तुमचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आजची माझी रेसिपी आहे छोल्याची भाजी. तर हे बघा, मी काल रात्री हे छोले भिजत टाकलेले थोडंसं गरम पाणी करून आणि आता खूप छान भिजून गेले आहे. तर आपण याला कुकरमध्ये टाकून 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर कुकरमध्ये पुरेसे पाणी टाकून, म्हणजे आपले जेवढे छोले आहे त्याच्यात थोडंसं 1 इंच वरती पाणी राहायला पाहिजे. एक तेजपत्ता आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकून आणि थोडंसं पुरेसं मीठ, पुरेसं मीठ टाकून आणि कुकरला झाकण बंद करून 4 ते 5 शिट्ट्या करून घेत आहे. साहित्य बघणार आहोत काय काय लागणार आहे. तर मसाला कच्चाच वाटायचा आहे. तर कांदे घेतले आहे मी 2, टॅमॅटो घेतला आहे 1, लसूणच्या 7 ते 8 पाकळ्या, एक आल्याचा तुकडा. तर हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता तुम्ही, पण मी नाही घेतली. हे सुकं खोबरं आहे, ओलंही घेऊ शकता तुम्ही, काही हरकत नाही. आणि थोडीशी कोथिंबीर, याचं मी थोडंसं पाणी टाकून वाटण करून घेत आहे. त्याचं कच्चंच वाटण करूया, भाजायची गरज नाही, काही नाही. याचं कच्चंच वाटणामध्ये ही रेसिपी खूप छान बनते, टेस्टी बनते. आणि तुम्ही चपाती भातासोबत, भाकरीसोबत किंवा पावासोबत कशाही बरोबर खाऊ शकता. मी पुरी बनवणार आहे, तर ही पुरीसोबतच खूप छान लागते ही भाजी. तर हे बघा, सर्व मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं आहे आणि याची बारीक पेस्ट करून घेत आहे. हे बघा, छोले पण चांगले शिजले आहे. तर मी दाबून बघते, हे बघा छान शिजले आहे 4 ते 5 शिट्टीमध्येच, कारण रात्री भिजवलेले. आता मी एक चम्मचभर छोले काढून घेत आहे, कारण याला थोडं चम्मचने मॅश करून नंतर आपण भाजीमध्ये टाकलं की छान रस्सा येतो भाजीला, दाटसर रस्सा तयार होतो. तर कढई तापवायला ठेवली आहे आणि गरजेनुसार तेल टाकून घेऊया. तेल जरा जास्तच लागतं ह्या रेसिपीला, तर भाजीला खूप छान टेस्ट येतो मग तेलामुळे. तर तेल गरम करून घेत आहे मी. आणि हे आपण वाटण जे केलेलं ते कच्चं असल्यामुळं तेलामध्येच मी फ्राय करून घेणार आहे अगोदर. तर हे सर्व वाटण मी मीडियम गॅसवर फ्राय करून घेत आहे. ते छान सर्व फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत जरा ढवळतच राहायचं, नाहीतर खाली लागेल मसाला, जळायची शक्यता आहे. त्यामुळे हे बघा छान फ्राय झाला आहे, तेल पण सुटायला लागलं आहे मसाल्याला. आता आपण बाकीचे मसाले टाकून घेणार आहोत याच्यामध्ये. तर थोडीशी गरजेनुसार हळद, धना पावडर 1 चम्मच, लाल तिखट 1 ते 1.5 चम्मच, हा छोले मसाला आहे तो 1 चम्मच आणि थोडासा गरम मसाला 1 चम्मच. हे सर्व मी एकत्रित करून छान फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा सर्व एकजीव करून घेतलं आहे आणि याला पण तेल सुटेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून मसाला कच्चा राहत नाही आणि भाजीला छान टेस्ट येते. कांदा खोबरं किंवा टॅमॅटो कच्चा असल्यामुळे याला छान फ्राय करून घ्यायचा, नाहीतर भाजीला चव येत नाही. म्हणून मी हे बघा खूप छान फ्राय करून घेतला आहे मसाला आणि तेलही सुटलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. ही कोथिंबीर आता तेलात तळल्यामुळे नंतर भाजीला मस्त तरंगमध्ये दिसून येते आणि ही छान दिसते भाजी, चव पण खूप छान लागते. आता आपण हे शिजवलेले छोले ते मी सर्व याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि सर्व एकत्र करून ढवळून घेत आहे. तर मी थोडं पाणी गरम करून टाकणार आहे याच्यामध्ये, कारण थोडा पुरीसंग खाण्यासाठी किंवा भातासंग खाण्यासाठी थोडासा रस्सा लागेल मला, त्यासाठी मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर तुम्हालाही गरजेनुसार पाणी लागलं तर गरमच टाका, गरम पाण्याने भाजीला छान टेस्ट येतो. तर मी मसाल्याच्या डब्यामध्येच थोडंसं गरम पाणी टाकून तेच पाणी मी टाकून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता जे आपण छोले काढलेले वाटीमध्ये त्याला मी थोडेसे हाताने किंवा चम्मचने मॅश केले आणि आता ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे बघा हाताने किंवा चम्मचने कशाने मॅश करायचं आणि याच्यात टाकायचं. आता याला छान दाटसर रस्सा येईल आणि चव पण खूप छान लागेल. आता याला आपण उकळ काढून घेणार आहोत, म्हणजे छान उकळी काढली की भाजी खूप छान लागेल. आता चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे मी. अगोदर थोडं टाकलेलं मी भाजीमध्ये, थोडं आणखीन टाकून घेतलं आहे. तुम्हीही चाटून बघा आणि मगच मीठ टाका.
तर छान भाजीला तरंग येऊपर्यंत आपण शिजवून घेत आहोत. ही थोडीशी कस्तुरी मेथी आहे, ही उकळ आल्यावरती हाताने असं मॅश करून टाकायची. तर कस्तुरी मेथीमुळं भाजीला खूप छान टेस्ट येतो. बघा, खूप छान सुगंध सुटला आहे भाजीचा. कस्तुरी मेथीमुळं आणखीन छान टेस्ट येतो. ती भाजी छान उकळली आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान उकळ आला आहे भाजीला. किती सुंदर दिसत आहे ही भाजी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.